नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील लक्ष्मीनगर येथे 18 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत कीर्तनकार गायत्री कदम यांचे कीर्तन मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडले. एकनाथ षष्ठीनिमित्त वारकरी संप्रदायाने कीर्तनाचे उत्तम नियोजन केले होते. यावेळी कीर्तनकार गायत्री कदम यांनी जीवनात सुखप्राप्तीसाठी संतांची संगत हाच एकमेव मार्ग असून तोच आपल्याला तारून नेऊ शकतो, असे मत आपल्या कीर्तनातून व्यक्त केले. कीर्तनाला साथसंगत संगीत विशारद नवनाथ निकम यांनी दिली. कीर्तनात भाविक तल्लीन होऊन गेले होते.
या जीवनामध्ये माणूस किती जरी श्रीमंत असला तरी चार गोष्टी माणूस पैशाने विकत घेऊ शकत नाही. बघा, पैशाने आयुष्य खरेदी करू शकत नाही, पैशाने झोप खरेदी करू शकत नाही, पैशाने भूक खरेदी करू शकत नाही आणि पैशाने सुख खरेदी करू शकत नाही. या विश्वामध्ये आपण कोणाकडे जरी बघितलं तर तो आपल्याला दुःखीच दिसणार आहे. कोण कोण दुखी आहे? जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं. राजा दुखिया, प्रजा दुखिया, सुखिया कोई नहीं. आणि दुःखी पर्यंत तुझे आजे पंजे वाटे लावले, मी आहे तशीच आहे. म्हणजे शेती मालकाला भेटत नाही तर मालक स्वतःहून येऊन शेतीला भेटतो. तसंच आपण संसार आपल्याला भेटत नाही तर आपण संसाराला भेटतो. आपल्याला कोण भेटतं? तर आपल्याला कोण भेटत असेल तर तो फक्त आणि फक्त भगवान परमात्मा आहे. तो मज भावा.